आता पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आता इथं तुम्ही प्रश्न नवीन विचारताय, पण ह्या सगळ्यांना माहिती आहे माझा इतिहास, माझा इथली परिस्थिती. मी पहिल्यांदा विधानसभेला उभा राहिलो तेव्हा मी अपक्ष होतो. अपक्ष एवढ्यासाठी होतो, मी एवढा सामान्य होतो, मला तो उमेदवार म्हणून कोण बघतच नव्हतं, कोण विचारतच नव्हतं. आणि हा उमेदवार निवडून येईल असं कोणाला वाटत. तुम्हाला निवडून यायच्या अगोदर मी माझ्या खटावच्या जनतेला शब्द दिला होता आणि तो शब्द होता, मला माझ्या मान खटावच्या मातीतलं कॅनॉलचं पाणी वाहताना बघायचं आहे. मला माझ्या मान खटावच्या मातीमध्ये ऊसाची शेती झालेली बघायची आहे आणि मला मान खटावच्या मातीमध्ये कारखान्याचं धुरानं पेटलेलं बघायचं आहे. हा तीन ओळीचा अजेंडा घेऊन आपण निघालो होतो आणि मला सांगायला आनंद होतो, या तिन्ही ओळीमध्ये एवढी ताकद आणि शक्ती होती की आमच्या मान खटावचा इतिहास बदलण्याची क्षमता या तीन वाक्यामध्ये होती. आणि आम्ही त्या कॅनॉलच्या पाण्यापर्यंत पोहोचलो, पाणी आणलं, ऊस लागला, कारखाने झाले आणि जो उर्वरित भाग राहिला आहे त्या सगळ्या भागामध्ये आम्ही पाणी सोडतोय. आताही 32 गावामध्ये पाणी आम्ही 20 दिवसात सोडतोय, 15 दिवसात सोडतोय. आणि मला सांगायला आनंद होतो, कृष्णेचं पाणी, मुरमुरीचं पाणी 150-175 किलोमीटरवरून आणून आम्ही आमच्या एका शेताला, शेतकरी बांधवांच्या शेतीला दिलंय. आणि या मान खटावच्या मातीला दुष्काळी माती म्हणून लागलेला कलंक आहे, तो पुसण्याची अंतिम लढाई आमची चालू आहे. शेवटचे 3 वर्ष आता या लढाईतले उरलेले आहे. 3 वर्षानंतर माझ्या मान खटावच्या मातीतला एकही गाव दुष्काळी गाव राहणार नाही, किंबहुना एकाही गावामध्ये असं नाही की तिथं पाणी पोचलं नाही. अशा पद्धतीचं काम या मतदारसंघामध्ये होईल. सांगताना आकडा थोडा मोठा वाटतो, परंतु 15 वर्षाच्या माझ्या विधानसभेच्या कालखंडामध्ये या मतदारसंघातले पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी 12,500 कोटी रुपयेचे फंड इथं आले आणि या भागातले पाण्याचे प्रश्न आता सुटत आहे. त्यामुळं प्रचंड दुष्काळी माती, जिथं चिमणीला प्यायला पाणी सुद्धा शोधायला लागत होतं. उसाच्या शेतीचा काही संबंधच नव्हता. तुम्ही मराठी आहोत आपण सगळेजण. तुळशी वाशीच्या लग्नाला ऊसाचं कांडं लागतं, ऊस लागतो, तोही ऊस माझ्या तालुक्यात पिकत नव्हता. त्या तालुक्याला मी साखर कारखान्याचं स्वप्न दाखवलं आणि एक नाही तर 4 साखर कारखाने आज माझ्या मान खटाव मतदारसंघामध्ये उभे आहेत. त्याचा मला मनापासून आनंद आहे. आणि हे सगळे आमच्या मान खटावच्या लोकांनी आशीर्वाद दिले आणि त्यातून हे शक्य झालं. आणि मला या निमित्तानं सांगायला आनंद होतो. माझ्या भगिनींना माझी विनंती आहे, एक 5 मिनिटाचा आपला विषय आहे. आजचा कार्यक्रम आम्ही या कारणासाठी घेतला की आमच्या सरकारनं, आमच्या देवेंद्र भाऊनी, आमच्या एकनाथ भाऊनी एक क्रांतिकारी निर्णय घेतला आणि आमच्या माता भगिनींना सक्षम करणं, त्यांना स्वाभिमानी जीवन जगावं म्हणून एक निर्णय घेतला आणि आमच्या भगिनीच्या खात्यावर महिन्याला 1,500 रुपये पाठवण्याचा निर्णय घेतला. तो येणाऱ्या 5 वर्षासाठी घेतला आहे. आणि आज आम्ही सगळ्यांनी हा कार्यक्रम इथे घेतला, याचं कारण एवढंच आहे, मी माझ्या बहिणींना शब्द देतोय, आमच्या देवेंद्र भाऊकडून देतोय, आमच्या सरकारकडून देतोय की समोर सांगितलं जातं निवडणूक आली म्हणून ही योजना आलेली आहे. पण मला सांगायचं आपल्या सगळ्यांना, देवेंद्र भाऊचा शब्द आहे, एकनाथ भाऊचा शब्द आहे, जया भाऊचा शब्द आहे, येणाऱ्या 5 वर्षासाठी लागणाऱ्या बहिणींच्या खात्यावर येणाऱ्या 1500 रुपयाची व्यवस्था आपल्या देवेंद्र भाऊनं केलेली आहे. एकदा जोरदार त्याला देवेंद्र भाऊसाठी होऊ द्या. अनेक लोक सांगतात आणि म्हणतात निवडणुकीसाठी आलाय आणि लोकांना सांगायचं काम केलं जातं. समोर माझ्या आता विरोधकांचं बोलायची आमची वेळ नाही, मला बोलायचं पण नाही, कारण माझ्या बहिणी आल्या, तुम्ही सगळेजण इथं आलाय. आपल्या सगळ्यांना सांगायला मनापासून आनंद होतो की या ठिकाणी आलेल्या आमच्या ज्या भगिनी आहेत या प्रचंड दुष्काळी भागातनं दऱ्या करत आलेल्या आहेत. प्रचंड विस्तारित असा भाग आहे, दुर्गम भाग आहे. या भागात आलेल्या आमच्या भगिनी आहेत आणि त्या भगिनींचा सन्मान करत असताना सगळ्यांना मी सन्मानाने इथे बोलवलं. मला वाटतं खूप वेळ झाला कार्यक्रम आपला चालू व्हायला वेळ झाला, आपला कार्यक्रम संपायला पाहिजे होता. पण या बहिणींचा सगळ्यांचं मी स्वागत या ठिकाणी करतो. आणि जी पाण्याची लढाई आम्ही घेऊन पुढे चाललोय ती पाण्याची लढाई आता अंतिम टप्प्यात येत असताना बहिणींना माझं सांगणं 2 मिनिटं थांबा सांगतो. सगळ्यांना ऐकायला येतं माझा आवाज? रुबाब तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, 10 रुपयाचा रुबाब तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आता ही वेळ येईल, माझ्या भगिनी 10-10 रुपये मागत होत्या, आता आमचे सगळे पुरुष मंडळी म्हणतील, आहे का ग तुझ्या खात्यावर काय शिल्लक, जमेल का ग, काय देता येईल का ग? ही परिस्थिती आपल्या देवेंद्र भाऊला एकनाथ भाऊनी तयार केलेली आहे. आणि बहिणींचा सन्मान करत असताना मला आपल्याला अजून एक गोष्ट सांगावीशी मनापासून वाटते. फक्त 1500 रुपये देऊन, फक्त 1500 रुपये देऊन आमचं सरकार थांबलं नाही, देवेंद्र भाऊ थांबले नाही. त्यांनी एक निर्णय घेतला, इथून पुढं या माझ्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेली जी मुलगी आहे, त्या मुलीचं इथून पुढचं शिक्षण मोफत केलं जाईल. हाही निर्णय माझ्या देवेंद्र भाऊने, आमच्या एकनाथ भाऊने घेतलेला आहे. इथून पुढे आमच्या भगिनींना आता शिक्षण घेत असताना 1 रुपयाचीही फी भरायला लागणार नाही. हा निर्णय घेत असताना सरकारनं निर्णय घेतला. अनेक लोक म्हणतात आता सरकारचा जानेवारीचा पगार होईल का नाही, पण मला मनापासून सांगायचंय, या भगिनींच्या मध्ये एवढी ताकद आहे, या भगिनींच्यासाठी घेतलेल्या निर्णयामध्ये एवढी ताकद आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, देवेंद्र भाऊनी एसटीचं तिकीट महिला भगिनींचं किती केलं? किती केलं? अर्ध तिकीट केलं, अर्ध. मगासपासून तुम्ही कॉमेडी करत होता, पण मी आता सांगेन, खरी खरी गोष्ट सांगेन. अर्ध तिकीट केल्यावर 19 वर्ष तोट्यात असताना एसटी फायद्यात येईल का? अर्धा तिकीट केल्यावर एसटीचा फायदा होईल का नुकसान होईल? पण या भगिनींच्यासाठी केलं सरकारनं. या भगिनींच्या मध्ये एवढी ताकद आहे. 19 वर्ष आमची एसटी तोट्यात होती, भगिनींचं तिकीट अर्ध केलं आणि आमचं एसटी महामंडळ फायद्यात आलं. कोट्यावधी रुपयाचा फायदा आम्ही महिलांना महामंडळ घेतोय. याला कारण काय? याला कारण काय माहिती आहे तुम्हाला? अर्ध तिकीट आमच्या भगिनींचं आणि फुल तिकीट सोबतच्याच. अर्ध तिकीट आमच्या भगिनींचं, फुल तिकीट सोबत असणाऱ्याचं. एसटी भरभरून व्हायला लागली आणि आमचं महामंडळ फायद्यात आलं. आणि मी खात्रीनं सांगतो, भगिनींना 1,500 रुपये महिन्याला दिले, आता सरकार सुद्धा मजबूतीनं फायद्यात येईल आणि सरकार मजबूतीने विकास कामासाठी पैसा देईल. दुसरा एक निर्णय आमच्या भगिनींच्यासाठी मोदीने घेतला, आमच्या मुलींच्यासाठी मोदींनी घेतला. मोदीजींच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. पण तुम्हाला माहिती आहे, मोदीजींनी निर्णय घेतला की तो घेतला. 370 कलम हटवलं की हटवलं, पाकिस्तानमध्ये बॉम्ब पडला की पडला. आता मोदीजींनी निर्णय घेतला, माझ्या देशामध्ये जन्माला येणारी प्रत्येक मुलगी, प्रत्येक मुलगी, प्रत्येक कन्या जन्माला आली की ती लखपती होईल.
जन्माला आली की ती लखपती होईल आणि जेव्हा ती 18 वर्षाची होईल तेव्हा तिच्या खात्यावर 1 लाख रुपये असतील असा निर्णय मोदींनी घेतला. आमची जन्माला आलेली प्रत्येक मुलगी इथून पुढे लखपती होणार आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीचे निर्णय आपण घेतले. आणि सगळ्यात महत्वाचा निर्णय आपल्याला सांगायला मला आनंद होईल की आपण सगळ्यांनी बघितलं, निवडणुका लागल्या, आमच्या सुप्रियाताई म्हणला गॅसचा दर वाढला, सगळे सांगत होते गॅसचा दर वाढला. आणि आता आमच्या देवेंद्र भाऊनी, एकनाथ भाऊनी निर्णय घेतला. काय निर्णय घेतला? काय घेतला? आता इथून पुढं आमच्या एका कुटुंबाला वर्षाला 6 गॅस लागतात, 6. 2 महिन्याला एक गॅस लागतो, खरं आहे ना? खरं आहे ना? 2 महिन्याला एक गॅस लागतो, वर्षाला 6 गॅस लागतात, 6. त्यातले 3 गॅस आमच्या भगिनींना मोफत देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. इथून पुढे भगिनीला फक्त रेशनिंगचं कार्ड घेऊन जायचंय आणि रेशनिंगचं कार्ड दाखवायचं, गॅसची टाकी घेऊन यायची. पुढे गेलं माहिती का? रेशनिंग कार्ड दाखवलं की गॅस द्यायचा त्यांना. आणि वर्षाला 3 गॅस मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. असे अनेक निर्णय आमच्या भगिनींच्यासाठी आमच्या सरकारने घेतलेले आहेत. म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, मी एवढ्यासाठी आलोय, मला माहिती आहे माझ्या सगळ्या बहिणी मला आशीर्वाद देणारच आहे. देणार ना? देणार ना? आवाज बारामतीला गेला पाहिजे. देणार ना? गेला, गेला. पण मला सांगायचंय, मला आशीर्वाद द्याल, मला खात्री आहे, कोण काय म्हणतं मला माहिती नाही, पण मान खटावच्या माझ्या भगिनी, माझे बांधव माझ्यासोबत आहे. आणि जोपर्यंत माझी पाण्याची लढाई संपत नाही तोपर्यंत विधानसभेमध्ये निवडून येणार तर मीच येणार. माझ्या भगिनीच्या आशीर्वादाला मी सांगतो, माझ्याला मी सांगतो, माझ्या वेळेला सगळ्या लढाई होतात माहिती आहे. बरेच मजबूत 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 लोक येतात, सगळ्यांचं ठरतं, सगळे एकत्र येतात आणि माझ्या विरोधात लढाई लढतात. आता कोण म्हणतं मी एवढ्या घेऊन आलोय, कोण म्हणतं मी तेवढ्या घेऊन आलोय, पण त्यांच्याकडे कोट्यावधी रुपये असतील, माझ्याकडे कोट्यावधी लाखो बहिणींचे आशीर्वाद आहे. आणि आशीर्वादाच्या ताकदीवर हा जयकुमार गोरे पुन्हा एकदा आमदार होईल. मी तुम्हाला एवढंच सांगेन, माझ्या विरोधकांना इथून सांगेन, आपल्याकडे मुबलक माल आहे, आपल्याकडे मुबलक माल आहे.
अजून 10 वर्ष तर त्या मालाचा उपयोग होणार नाही. खर्चाच्या भानगडीत पडू नका, अजून शिल्लक ठेवा. कारण कितीही पैसे गेले तरी माझ्या बहिणीचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. पुन्हा एकदा विधानसभेमध्ये मी जाणार आहे, माझ्या बहिणीचा आशीर्वाद घेऊन जाणार आहे, त्या माणखटावच्या मातीचा आशीर्वाद घेऊन जाणार आहे. आणि जोपर्यंत माझ्या दुष्काळ मुक्तीची लढाई संपणार नाही आहे तोपर्यंत मी लढाई चालू राहणार आहे. मला सांगायचं, माझ्या आयुष्यातली एक घटना मी सांगणार आहे. ऐकताय का सगळे? आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 1.5 वर्षापूर्वी तुमच्या भावाचा ऍक्सिडेंट झाला होता. 1.5 वर्षापूर्वी तुमच्या भावाचा ऍक्सिडेंट झाला होता आणि सगळ्यांच्या मनामध्ये अशी शंका निर्माण झाली होती, किंबहुना सगळ्यात चालत नाही अशी परिस्थिती निर्माण केलेली होती. माझा सगळा फ्लॅशबॅक दाखवायला सुरुवात केलेली होती. जयकुमार गोरे आहे का नाही अशा पद्धतीची शंका माझ्या भगिनीच्या मनामध्ये निर्माण झाली होती. मला अभिमान आहे, 40 फूट गाडी माझी नदीमध्ये कोसळल्यानंतर सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बाथरूम मध्ये जरी ठेचकळून पडला, पाय घसरून पडला तरी माणूस जातोय. 40 फूट दरीत गाडी पडल्यावर सुद्धा माझ्या भगिनींच्या आशीर्वादामध्ये एवढी ताकद होती. त्या सगळ्या माझ्या बहिणींनी, त्या माझ्या सगळ्या बहिणींनी देवापुढे दिवा लावला आणि दिवा लावून विनंती देवाला केली, काही कर पण माझ्या भावाला वाचव. आणि देवाने त्यांचं ऐकलं. यम अर्ध्या वाटेपर्यंत आला होता, पण यमाला सुद्धा भगिनींनी सांगितलं, अजून माझ्या भावानं पाणी द्यायचं काम बाकी आहे. माणखटावमध्ये अजून पाणी आलं नाही, तो जो भाग राहिला त्या भागाला पाणी द्यायचंय. आणि जोपर्यंत या भागात पाणी पोचत नाही तोपर्यंत यमाला सुद्धा यांनी सांगितलं की तुझं तिकीट, जयकुमार गोरेचं तिकीट फाटणार नाही. म्हणून आपल्या सगळ्या माता भगिनीच्या आशीर्वादानं हा जयकुमार गोरे जो 1.5-1.75 वर्षापूर्वी ऍक्सिडेंट मधनं वाचतोय का नाही, अपघातातनं वाचतोय का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण आज आपल्या समोर बघितल्यावर तुम्हाला वाटतंय का माझा ऍक्सिडेंट झाला? तुम्हाला वाटतंय का? वाटतंय का? नाही ना? पण सगळ्या तुमच्या आशीर्वादाची ताकद आहे, म्हणून हा जयकुमार गोरे आपल्या समोर उभा आहे. माझी विनंती एवढीच आहे, जयकुमार गोरेला आशीर्वाद देतोय, पण त्याच्यासोबत देवेंद्र भाऊला पण आपल्याला आशीर्वाद द्यायला लागेल. भारतीय जनता पक्षाचं सरकार आपल्याला पुन्हा आणायला लागेल. जर भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं नाही, तर देवेंद्र भाऊ जर पुन्हा सरकारमध्ये आले नाही तर काय होईल? काय होईल सांगा? माझ्या भगिनींच्या खात्यावर येणारे 1500 रुपये आहे तो व्हिडिओ चाललाय का? आहे केलाय तर आहे का तयार? माहिती नाही, पण बघतो मी, आपल्याला सांगतो, जर तशी परिस्थिती आली, 1500 रुपयाची योजना ही बोगस योजना आहे. ही योजना करून महिलांना फुकटचं खायला शिकवू नका, हे सांगणारे बारामतीचे शरद पवार आहे. सांगतो तुम्हाला, चुकून जर त्यांचं सरकार आलं तर बहिणींना माझी विनंती आहे, तुमच्या खात्यावर येणारे पैसे काय होती? काय होती? चालेल कसं? चालेल कसं? नाही ना? मग तुम्हाला माझं सांगणं आहे, जर भारतीय जनता पक्षाचं सरकार यायचं असेल आणि आपल्या भगिनींचा सन्मान करायचा असेल तर आपल्या सगळ्यांना देवेंद्र भाऊच्या पाठीशी उभं राहायला लागेल का नाही? राहायला लागेल.